एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर त्याबद्दल आपण व्हिडिओच्या एंडला बोलणार आहोत. दोन संख्यांचे गुणोत्तर 5:7 असून त्यांचा lasavi 420 आहे, तर त्या दोन संख्यांमधील फरक किती? अशा प्रकारचं गणित पहिल्यांदा तुमच्या डोळ्यासमोर आल्यावर नक्कीच तुमची तारांबळ उडू शकते. पण सर्वप्रथम काय करायचं आहे, एखाद्या छोट्या छोट्या संख्या घेऊ आपण ज्याच्यामध्ये गुणोत्तर तुम्ही काढू शकता. जसं की एखादं उदाहरण घेतलं आपण 18 आणि 12, असे दोन उदाहरण, असं उदाहरण घेतलं 18 आणि 12 या संख्या घेतल्या. फक्त एक्सप्लेनेशन सांगतोय मी तुम्हाला, डायरेक्ट उत्तर काढायचं असेल तर मी डायरेक्ट उत्तर काढून देऊ शकतो, पण तुम्हाला कन्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. जर मी ह्याच्यामध्ये यांचं गुणोत्तर घेतलं तर हे किती येतं, हे येईल सैंत्रिक 18 आणि सैंदुनी 12, हे गुणोत्तर आलं. आता जर तुम्ही यांचा lasavi काढला 18 आणि 12चा, 18 आणि 12चा जर lasavi काढला तर काय आहे, ह्याच्यामधला कॉमन ज्याने आपण ह्याला भाग दिला म्हणजे सामायिक घटक किती आहे, 6, ह्याचा पण 6 आहे. सैंत्रिक 18 आणि सैंदुनी 12, हा जो गुणोत्तरवाला भाग होता हा जर सोडला तर हा काय आहे तुमचा सामायिक घटक, ज्याला कॉमन फॅक्टर म्हणतात, तर हा किती आहे, समान आहे दोन्ही कंडिशनमध्ये. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की हा 5 आणि 7 जो दोन संख्या आहेत त्याच्यामध्ये एक कॉमन घटक आहे एक्स एक्स, पण त्यांचा lasavi कसा आहे, जर पहिल्या कॉमन घटकाने ह्याला गुणलं ह्याला गुणलं तर तुम्हाला काय भेटतं, पहिली संख्या भेटते. आणि तसंच ह्या कॉमन फॅक्टरने या सामायिक घटकाने दुसऱ्या असामायिक घटकाशी म्हणजे 2ला गुणलं तर तुम्हाला दुसरी संख्या मिळते. ठीक आहे, हा कन्सेप्ट क्लिअर झाला. पण आता lasavi काढताना काय करतो तुम्ही, हे दोन्ही कॉमन फॅक्टर आहेत, हे दोन्ही सामायिक घटक आहेत, तो एकदाच घेतो आपण 6, आणि जे असामायिक घटक आहे ते सुद्धा एकदा एकदाच घेतो, 3 एकदाच आलेला आहे, 2 एकदाच आलेला आहे, तर हे किती झाले, 18 झाले. म्हणजेच तुम्हाला काय करायचं आहे, जर ह्याचा 18 नाही, सॉरी, सैंत्रिक 18, सैंत्रिक 18, 18 दोन्ही 36, हा काय झाला 18 आणि 12चा lasavi झाला. lasavi ज्याला मराठी इंग्लिशमध्ये LCM सुद्धा म्हणतात, तो झाला. आणि हा जो सामायिक घटक असतो तो HCF असतो, ज्याला मसावी म्हणतात. ठीक आहे, तर इथे तुम्ही आता म्हणू शकता ह्यावरनं की सामायिक घटक x आहे ह्या दोघांचा, या दोन्ही संख्यांचा x आहे, त्याच्यानंतर गुणीला असामायिक घटक 5 गुणीला 7 बरोबर तुमचा काय येणार आहे lasavi, आणि तो किती दिलेला आहे 420. आता त्याला सॉल्व करायचं आहे म्हणजे सोडवायचं आहे, तर एक्सची किंमत आपली किती येणार आहे, 420 भागीला 5 गुणीला 7, इथे गुणाकारात आहे, आपण तिकडे पाठवले, भागाकारात जातील. 5 गुणीला 7, 7 1 7, 7 सकूम 42, 5 1 5, 12 पंच 60. म्हणजे एक्सची किंमत काय आलेली आहे तुमची 12. एक्सची किंमत किती आली 12. आता तुम्हाला काय विचारलेलं आहे तर त्या दोन संख्यांमधील फरक, तुम्हाला फरक विचारलेला आहे. या दोघांमध्ये फरक किती आहे, 7x आणि 5x मधला फरक किती असणार आहे 2x, कारण की ह्याच्यामध्ये जर वजाबाकी केली तर काय येणार आहे तुमचा फरक येणार आहे 7 सकूम 42, 60, 12 पंच 60, 24 ऑप्शनच नाही आहे. ठीक आहे, बघूया आपण काय आहे. तर काहीतरी चुकीचं झाल्यासारखं वाटत आहे. फरक आला तुमचा 2x, तर 2x हा फरक आहे म्हणजेच काय 2 गुणीला एक्सची किंमत 12 म्हणजे 24, हा तुमचा एक उत्तर आलेला आहे. ठीक आहे, दुसरी एक मेथड आहे याला की तुम्ही संख्या काढा, एक्सची व्हॅल्यू 12 आहे, 12 पंच 60 आणि दुसरी संख्या येईल 12 साती 84, यांची जरी वजाबाकी केली तर उत्तर किती यायला पाहिजे 24. तर इथे 23 नसून इथे 24 असायला पाहिजे, म्हणजेच तुमचं उत्तर काय येणार आहे ऑप्शन क्रमांक अ 24 हे उत्तर पाहिजे. इथे कुठेच ऑप्शन नाही आहे, तर मग ऑप्शन आहे तुमचं 24, उत्तर तुमचं आहे 24. किती आदळ आपट करा उत्तर 24च येणार आहे. आणि जर तुम्हाला ह्याचा lasavi काढायचा असेल तर तो तसाच काढू शकता. 12 घटक कॉमन आले दोघांमध्ये, इथे 12 साती 84 आणि 12 पंच 12 पंच 60, तर या दोघांचं काय येणार आहे lasavi 420च येणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे ह्याच्यामध्ये ऑप्शन चुकीचं असल्यामुळे हे झालेलं आहे. जर कोणी गरजवंत विद्यार्थी असेल आणि त्यांना मॅथ्स जर एकदम डिटेलमध्ये शिकायचं असेल, फुल चॅप्टर वाईज सिरीज आपण चालू केलेली आहे, तर खूप जास्त स्वस्त म्हणजे खूपच स्वस्त फक्त 59 रुपयामध्ये आपण ही मेंबरशिप देत आहोत. तर त्यामध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज बघायला भेटतील. तर हे जे व्हिडिओज आहेत तुम्हाला व्हिडिओज मेंबरशिप पॅनलमध्ये जाऊन बघायला भेटतील. तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूबला फक्त जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे, तिथे गणित मास्टर्स म्हणून मेंबरशिप आहे आणि तुम्ही तिथे जॉईन करून ह्याचा फायदा घेऊ शकता. प्लस तुम्हाला तुमचे काही डाऊट्स असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे @ganitच गणित आणि 1 असं टाका आणि सर्च करा, तिथे एक मॅथ्सचा ग्रुप भेटेल, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.